हाय फ्रेंड्स, कसे असतात व्ही अक्षरवाले लोक? व्ही अक्षरवाले लोक खूप नियमांचे काटेकोर पालन पालन करणारे असतात, रचनात्मक असतात, आत्मविश्वासू असतात, बहुम बहुमुखी प्रतिभाचे धनी असतात. कामात जोखीम घेऊन नवीन काम सुरू करणं त्यांना खूप आवडते. कुठल्याही कामात जोखीम घेऊन काम करतात. थोडेसे जिद्दी असतात आणि खूपदा सुस्त पण असतात. पण जे जेव्हा त्यांच्यावर एखादं कामाची जिम्मेदारी येते तेव्हा खूप चांगला मोर्चा सांभाळतात आणि ती गोष्ट निभावून सुद्धा नेतात. खूप लवकर दुसऱ्यांशी अटॅच होतात, देवधर्मी असतात. ईश्वराप्रती श्रद्धा तुम्हाला व्ही अक्षरवाल्यांची खूप दिसेल. खूप देवधर्मी असतात. जिद्दी आणि जिद्दी असल्यामुळे कुठलंही काम जे हातात घेतात ते पूर्ण केल्याशिवाय त्यांना दम भरत नाही. कुटुंब प्रमुख असतात आणि खूप कुटुंबाला सांभाळून घेणं, कुटुंबाला एकत्र ठेवणं हे त्यांना खूप चांगल्या प्रकारे जमतं. असे असतात व्ही अक्षरवाले. ह्या पूर्ण एबीसीडीच्या सिरीजमध्ये तुम्हाला कुठला व्हिडिओ सगळ्यात जास्त आवडला आणि तुम्ही किती रिलेट झाले?